दिवसेंदिवस भटक्या कुत्र्यांच्या संख्येत प्रचंड वाढ होतीये. काही वेळा ही कुत्री आक्रमक होऊन जनावरं आणि माणसांवर हल्ला करतात. कुत्र्याच्या चाव्यामुळे रेबीजचा धोका असतो, त्यातून माणसाचा मृत्यूही होऊ शकतो. औषधोपचार घेऊनही रेबीजमुळे Kolhapur शहरातील 21 वर्षीय युवतीचा मृत्यू झाला होता. तर आता चंदगड तालुक्यातील हलकर्णीमधल्या 38 वर्षीय महिलेचा रेबीजमुळे मृत्यू झालाय. एकीकडं भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या संख्येवर नियंत्रण कसं ठेवायचं हा प्रश्न आहेच, पण दुसरीकडं रेबीजवर होणारे औषधोपचार का प्रभावी ठरत नाहीत याचा शोध घेण्याची वेळ आली आहे.
2001 पासून भारतात भटक्या कुत्र्यांना ठार मारण्यास बंदी आहे. त्यामुळे भटक्या कुत्र्यांची संख्या बेसुमार वाढली आहे. सध्या देशात भटक्या कुत्र्यांची संख्या 3.5 कोटीपेक्षा जास्त झाली आहे. बऱ्याचदा ही कुत्री आक्रमक होतात आणि जनावरं किंवा माणसांवर हल्ला करतात. भटक्या कुत्र्यांची संख्या मर्यादित ठेवण्यासाठी त्यांचं निर्बीजीकरण करणं हा एकमेव पर्याय आहे. Kolhapur जिल्ह्यात भटक्या कुत्र्यांची समस्या गंभीर बनली आहे. त्यातही पिसळलेलं कुत्रं चावल्यानंतर वेळीच औषधोपचार झाले नाहीत तर जीवावर बेतण्याची शक्यता असते. कुत्रा, मांजर अशा प्राण्यांच्या चाव्यातून रेबीज होण्याचा धोका असतो. सर्व शासकीय रुग्णालयात रेबीज प्रतिबंधात्मक लस मोफत दिली जाते. पण गेल्या 3 महिन्यात Kolhapur जिल्ह्यातील 2 महिलांचा रेबीजनं मृत्यू झालाय. 3 महिन्यांपूर्वी Kolhapur शहरातील 21 वर्षीय युवतीचा मृत्यू झाला, तर आता चंदगड तालुक्यातील 38 वर्षीय रेणुका बागडे या महिलेचा उपचार घेऊनही मृत्यू झाला. त्यामुळे पुन्हा एकदा आरोग्य विभागात खळबळ उडाली आहे. यापूर्वी रेबीजमुळे युवतीचा मृत्यू झाल्यानंतर थेट दिल्लीतून एक विशेष पथक Kolhapur आत चौकशीसाठी आलं होतं, पण त्यातून नेमकं काय निष्पन्न झालंय हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही. एकीकडं भटक्या कुत्र्यांच्या संख्येवर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे असं म्हटलं जात असलं तरी त्यासाठी ठोस उपाय केले जात नाहीत, तर दुसरीकडं सरकारी दवाखान्यात औषधोपचार घेऊनही रेबीजमुळे जिल्ह्यातील 2 महिलांचा मृत्यू झाल्यानं औषधोपचाराच्या दर्जाबद्दल किंवा परिणामाबद्दल प्रश्न निर्माण झालेत. किंवा रुग्ण वेळेवर उपचार घेत नाहीत का, उपचाराबद्दल हलगर्जीपणा होतोय का, याचाही शोध घेण्याची गरज आहे. कारण औषधोपचार घेऊनही रेबीजमुळे मृत्यू झाला ही बातमीच भयावह आहे. त्यामुळे वैद्यकीय क्षेत्रातील जाणकारांनी याबद्दल स्पष्टीकरण देऊन सर्वसामान्य लोकांच्या मनातील भीती कमी करणं गरजेचं आहे.